शेतकरी हा आपला मायबाप आहे, शेतकरी हा अन्नदाता आहे आणि म्हणून नेहमी सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचा, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आपलं सरकार आहे. शेतकऱ्यांना जे काही अवकाळी, गारपीट, अतिवृष्टी यामुळे जी संकटं येत आहेत त्यावेळेस मग नियम आडवे येतात, पण ते नियम आम्ही बाजूला ठेवून N D R F, S D R एफचे नियम बाद डावलून या ठिकाणी शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढं करतो. दोन हेक्टरची तीन हेक्टर आम्ही केली. सततचा पाऊस नुकसान भरपाईमध्ये धरला जात नव्हता, तो आम्ही त्या ठिकाणी सततचा पावसामुळे होणारं नुकसान आपण नुकसान भरपाईमध्ये धरलं. अनेक ठिकाणी जे काय आता चाळीस गावं, तालुके जे दुष्काळग्रस्त दाखवलेत तिथे पुन्हा आपण सर्वे केला आणि राज्य सरकारच्या वतीने बाराशे एकवीस मंडळं जी आहेत ती देखील आपण त्याची यादी तयार केली. शेवटी आपल्याला शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहायचं आहे. मोदी साहेबांनी सहा हजार रुपयाची जी योजना सुरू केली, नमो सन्मान शेतकरी योजना, त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये टाकले आणि आता बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळणार अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर पीक विमा योजना जी आहे, अगोदर शेतकरी पीक विमा भरायचे, आता आपण शेतकऱ्यांचा पीक विमा आपण भरतो. आणि मला आठवतंय की ज्या त्या ठिकाणी नुकसान झालंय तिकडे अग्रिम पंचवीस टक्के, संजय बरोबर आहे ना, अग्रिम पंच संजय राठोड, अग्रिम आपण पंचवीस टक्के रक्कम देखील द्यायला सुरुवात केली. हे सरकार, हे राज्य पहिलं राज्य आहे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं. त्याला जोडधंदा असेल, मागेल त्याला शेततळ असेल, ड्रीप इरिगेशन असेल, या सगळ्या गोष्टी, शेळी मांडे मेंढी वाटप असेल, दूध दुभतं गाय म्हशी वाटप असेल, या सगळ्यामध्ये आपण अनेक आमूलाग्र बदल घडवले. आणि शेतकऱ्यांना आजवरच्या इतिहासामध्ये गेल्या दीड वर्षात आपल्या सरकारने तब्बल चौवेचाळीस हजार कोटीची विविध माध्यमातून मदत केली आहे. हे आपलं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून हे बळीराजाचं राज्य आहे. त्याच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जेवढं करू तेवढं कमीच असणार आहे. आणि म्हणून दीड दोन महिन्यापूर्वी राज्यात अवकाळी पाऊस आला, काही भागामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली, काही ठिकाणी अवकाळी पाऊस, काही काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी गारपीट, काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती, अशा डबल संकटाला आपण सामोरे जातोय. परंतु आपण लक्षात ठेवा की हे सरकार तुमचं आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळालाय. शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. बँकेकडून कर्ज घेणाऱ्या राज्यातील तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे.